सर्वांना विनंती आहे, आजूबाजूला उभे असलेले सर्व ग्रामस्थ, युवक मित्र, आपल्याला सर्वांना विनंती आहे, मतदान जनजागृती शासनाच्या कार्यक्रमाच्या नमुन्यानुसार आपल्याला दोन मिनिटाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. सर्वांनी सांस्कृतिक भवन निकम बापू.
उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि मतदार राजांनो, आपण सर्वात मोठ्या लोकशाही रूपात आपण स्वतःला मिरवत असतो. आमचा देश भारत देश लोकशाही प्रधान आहे, परंतु भारतात मतदानाचा हक्क हाच खरा लोकशाहीचा हक्क आहे हे आपण सगळ्यांना सांगत असतो. खऱ्या अर्थाने आपल्याला संविधानाने मूलभूत हक्क दिलेले आहेत, त्यातील सर्वात महत्त्वाचा जो हक्क आहे तो म्हणजे मतदान. आणि आपल्याला जर लोकशाही बळकट करायची असेल तर आपण सर्वांनी मतदान हे केलं पाहिजे आणि तो आपला हक्क आहे. आता मतदान का करावं, हक्क का बजवावा? कारण आपलं स्वतःचं मत हे एक बहुमूल्य मत आहे. ही जनजागृती झाली पाहिजे आणि मतदान हे प्रत्येकाने स्वतः करायचं आणि आपल्या आजूबाजूला, आपल्या गल्लीत किंवा आपल्या कॉलनीमध्ये जे लोक असतील त्यांना पण मतदान करायला प्रवृत्त करायचं. आपलं एक मत फार हा बहुमूल्य आहे आपल्या देशासाठी. त्याच्यामुळे जे शारीरिकदृष्ट्या व्यंग असतील किंवा काही विकलांग असतील अशा बांधवांना सुद्धा तुम्ही मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. ज्या आपल्या शिव मॅडम आहेत त्या शिव मॅडमांच्या आदेशानुसार प्रत्येकाने मतदान करून आपली मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त वाढवण्यासाठी आपण सर्व गावकऱ्यांनी हा प्रयत्न करायचा आहे. यामुळे आपली लोकशाही मजबूत होईल. म्हणून लोकांनी लोकांकडून लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाही आपण जर बळकट केली तर निश्चितच आपल्या देशाला याचा फायदा होत राहतो. म्हणून सर्वांना एक कळकळीची पुन्हा विनंती करतो की आपण सर्वांनी कुठलंही काम असेल तर ते एक तास दोन तास मतदानाच्या दिवशी बाजूला ठेवा, आपण मतदान करा आणि इतरांनाही मतदान करायला सांगा, ही विनंती. धन्यवाद.
वडेल गावातील सर्व सुज्ञ ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, येत्या वीस मे रोजी कुठलीही लग्नतिथी नाही आणि उन्हाचा पाराही वाढलेला आहे, त्यामुळे आपण आपलं पवित्र बहुमूल्य असं मत या ठिकाणी द्यायचं आहे. आणि मतदानाची टक्केवारी ही आज आपण पाहतो, जे काही मतदान होत आहे लोकसभेचं, त्याच्यामध्ये मतदानाची टक्केवारी अतिशय नगण्य आहे. आपल्यापेक्षा आदिवासी भाग जो आहे गडचिरोली, त्याच्या ठिकाणी पासष्ट टक्के मतदान होतं आणि शहरी भाग देशाची उपराजधानी नागपूर या ठिकाणी एकोणपन्नास टक्के मतदान होतं. म्हणजे हे सुशिक्षित जे मतदार आहे ते मतदानापासून कुठेतरी बाजूला होत आहे. त्यामुळे आपल्या गावातील सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती, जिल्हा परिषद सीओ मॅडम मित्तल मॅडम यांच्या आदेशानुसार कुठलाही नागरिक हा मतदानापासून वंचित राहू नये. आपल्या आजूबाजूला असतील, दिव्यांग असतील, अपंग असतील, त्यांची सर्वांची व्यवस्था ही आपण करायची आहे आणि जेणेकरून आपल्या गावातील मतदानाची टक्केवारी ही सर्वात जास्त जिल्ह्यामध्ये होईल अशा आपण सर्वांनी आपल्या शुद्ध नागरिकांनी एक आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्वांचं धन्यवाद देतो, आभार मानतो. धन्यवाद.